नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय तर आज आपण पुण्याची फेमस मँगो मस्तानी बनवतोय. त्यासाठी मी हे 2 देवगडचे हापूस आंबे घेतले आणि हे थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेत, ही 1 चमचा साखर घेतले आणि हे 2 कप भरून हा कप भरून हे दूध घेतलं आहे मी 2 कप. तर चला तर आता आपण आंब्याचे पीसेस करून घेऊया. हा एकदम मस्त गोड हापूसचा आंबा आहे. त्याची आधी आपण साल काढून घेऊया. आणि ही मँगो मस्तानी का म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? तर मी असं ते ऐकलं आहे, म्हणजे आख्यायिका म्हणावं तर तुम्ही, आपले पुण्याचे जे बाजीराव पेशवा होते आणि त्यांची जी मस्तानी होती तर त्या मस्तानीसाठी हे पहिल्यांदा स्पेशल म्हणजे हे पेय तयार केलं गेलं मँगो मस्तानी, म्हणून तिला मँगो मस्तानी असं नाव पडलं असंही म्हणतात. शिवाय आणखीन एक त्याची असं आख्यायिका आहे की हे लोकांना मँगो मस्तानी ही आंब्यापासून बनवलेली खूप आवडली, त्यामुळे ते मस्त मस्त म्हणून तिला मस्तानी हे नाव प्रचलित झालं असं सुद्धा म्हणतात. आता खरं खोटं यातलं किती ते देव जाणे, पण नावावरून तर असं वाटतं की आपल्या बाजीराव पेशव्यांच्या मस्तानीसाठी हे पहिल्यांदा बनवलं गेलं आहे. तर आपण सुद्धा ते आता बनवूया आणि त्याचा स्वाद घेऊया. तर आता मी हे आंब्याचे ही साल बघा किती हापूस आंब्याची, देवगडचा हापूस आंबा आहे आणि किती पातळ साल आहे याची, पटापट निघते. आणि कर्नाटकी आंब्याची साल जाड असते, बरोबर.
कर्नाटकी आंबा असतो त्याची जाड साल असते. तसं तुम्ही डिस्टिंग्विश करू शकता.
हो, तर आता आपण याचे तुकडे करून घेऊया.
दोन आंब्याचा मी हे तुकडे करून घेतलेत आणि हा थोडासा आंबा बाजूला ठेवला आहे आपल्याला वरून गार्निश करायला. आणि ह्या आता मँगोचे आपण हे मँगो शेक करून घेऊया. त्यासाठी मी हे आता भांडं घेतलं आहे मिक्सरचं. त्याच्यात आपण हे आधी मँगो हे करून घेऊया, मँगोचे तुकडे करून घेऊया. एक चमचा साखर टाकतोय, कारण साखर कमी करणार, मँगो गोड आहे खूप आणि दूध पण गोड असतं. आणि आता आपण ह्याच्यात पुन्हा व्हॅनिला आईस्क्रीम पण टाकणार आहोत. पीसेस केले तर ह्याच्यात ग्लासात टाकूया मँगो मस्तानीसाठी. त्याच्यावर हे ड्रायफ्रूट्स टाकूया थोडे. आणि ह्याच्यावर आता आईस्क्रीम टाकूया. आणि ह्याच्यावर आता हे मँगो शेक टाकूया. ह्याच्यात थोडं ओतलं आहे आणि ह्याच्यात आपण पुन्हा आता हे व्हॅनिला आईस्क्रीम टाकूया. आणि ह्याने मिक्सर पुन्हा जरा फिरवून घेऊया.
आपली पुण्याची फेमस मँगो मस्तानी किती छान दिसते. कलर पण बघा किती सुंदर आला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा ही तुमच्या घरी अशी पुण्याची मँगो मस्तानी बनवून बघा कसं झालं. कधी एकदा आपण हे खातो, इतकी सुंदर कलर दिसतोय आणि वर ड्रायफ्रुट्सने एकदम रिच आणि खूप छान झालं आहे. त्याचा कलर बघा किती सुंदर आला आहे. येलो मँगोचा कलर, त्याच्यात व्हॅनिलाचा कलर, खूप सुरेख झाली आहे अशी ही पुण्याची मँगो मस्तानी. तुम्हीसुद्धा खरंच घरी बनवाच. आणि आता हापूस मँगो तर खूपच येत आहेत बाजारात. आमचे हे देवगडचे आंबे होते आलेले, त्यामुळे मी मस्त ह्या पिकलेल्या आंब्यांचं छान मँगो मस्तानी तयार केलं आहे. माझ्या ह्या व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching my video आणि धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असंच भेटूया. Thank you. बघा किती छान कलर आला आहे आणि मस्त सुंदर आपलं पुण्याची famous mango Mastani is ready.
In summer.
Yes, अगदी मनाला मोहून टाकणारी आहे बघा. आणि ओव्हरफ्लो पण झाली आहे ती.
हो, नक्कीच.
ग्लासातनं ओव्हरफ्लो झाली आहे.